नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा आमच्या Bhatkanti Junction चॅनलवर. दिवेआगरचा ब्लॉग तुम्ही पाहिलाच असेल. चला तर मग आमच्यासोबत जंजिरा किल्ल्यावर भटकंती करायला. हा ब्लॉग शेवटपर्यंत पहा, नक्कीच तुम्हाला आवडेल.
मित्रांनो, आम्ही चाललो जंजिरात, जंजिराला किल्ला.
जंजिरा. पण अरे आम्हाला बघू द्या, आम्हाला ते दिघी पोर्टवरून जायला जागा मिळत आहे काय?
बघ समोर.
हो, जंजिरा बघा मित्रांनो, समोर
तो जंजिरा नाही,
दिघी फोर्ट आहे.
समुद्र फक्त तो.
समुद्र आहे. बघ ती जेट्टी समोर दिसली का?
तर मित्रांनो, जंजिरा किल्ल्यावर जाण्यासाठी आम्हाला दिघी पोर्टवरून जेट्टीने जावे लागणार होते. तर आम्ही निघालो आहोत जेट्टीचा प्रवास करायला. तर चला तर मग आमच्यासोबत. जेट्टीतून उतरल्यावर आम्हाला बाय रोड किल्ल्याकडे जायचे होते. तर केतनने गाडी किल्ल्याकडे वळवली. किल्ल्याकडे जातानाचा नजारा इतका भारी होता की असं वाटत होते की त्याच्याकडेच पाहत राहावे. थोडा वेळ पुढे जाऊन आम्ही गाडी पार्क केली, कारण तिथून पुढचा प्रवास आम्हाला बोटीने करावा लागणार होता. हळूहळू आम्ही सर्वजण बोटीत गेलो आणि बोटीमध्ये मोकळी जागा दिसली तिथे आम्ही सर्वजण जाऊन बसलो. तिथे आम्हाला लाईफ जॅकेट दिले होते, तर आम्ही सर्वांनी ते नीट घातले, because safety come first. बोटीत बसल्यावर समीर आमच्या सर्वांचा सेल्फी काढत होता, म्हणून मी केतनला उभं राहायला सांगितले आणि केतन पण मस्तपैकी पोज देत उभा राहिला. पण थोड्या वेळाने आम्हाला कळाले की समीरने तर व्हिडिओ चालू केला आहे. जसजसे आम्ही पुढे चाललो होतो तसतसं आम्ही किल्ल्याच्या जवळ येऊ लागलो होतो, तशी सर्वांची उत्सुकता वाढत चालली होती. किल्ल्यावर जाण्यासाठी आम्हाला बोटीतून नावेत जायचे होते, त्यामुळे आम्ही पुढे जाऊन थोडेसे थांबलो आणि त्यानंतर नावेत जाऊन बसलो. अचानक कॅमेरा पाहून सुजितमधला ॲक्टर जागा झाला आणि त्याने मिशीला ताव देऊन झुकेगा नाही साला ही पुष्पाची पोज दिली. तर मित्रांनो, समुद्रांच्या लाटांवर उभा असलेला असा हा किल्ला, जो शत्रूंच्या हजारो हल्ल्यांना तोंड देऊनही आजपर्यंत अजिंक्य राहिला आहे, ज्याच्या प्रत्येक दगडात शौर्य आणि थराराची कथा दडलेली आहे. तर हाच तो जंजिरा किल्ला. रायगड जिल्ह्यातील मुरुडजवळ समुद्राच्या मध्यभागी उभारलेला हा दुर्ग म्हणजे एक जिवंत इतिहासच आहे. जंजिरा हे नाव अरबी शब्द जझीरा म्हणजे बेट या शब्दावरून आले आहे. हा गड मुळात स्थानिक कोळी लोकांनी बांधला होता, पण नंतर तो सिद्दीच्या ताब्यात गेला आणि मग तो बनला एक भक्कम समुद्रगड.
गप नाही बसायचं, बोलायचं रे.
अरे 22 वर्ष लागली.
हे ओके, नॉर्मल बोलायचं.
वर्ष लागली एवढे.
हा हा हा.
हा, 22 वर्ष समुद्रात
कशाला?
आणि इथे लोक राहायची पहिली.
किल्ला बांधण्यासाठी.
हा.
हो, या खोल्यात त्यांच्या.
ह्या काय?
हा,
हे कशावर बांधलं की पण हा?
काय तो बांधलेला आहे.
या किल्ल्याच्या बाबतीत एक गोष्ट खूप प्रचलित आहे की किल्ल्यातील एका तळ्यात गोड पाणी आहे. जरी तो गड समुद्राच्या पाण्यात उभा आहे, आजूबाजूनी पूर्ण समुद्राने वेढलेला आहे, तरीसुद्धा हे पाणी कुठून येते आणि हे पाणी पिण्यायोग्य असून हे लोकांना अजूनही कळालेलं नाही आणि लोकांना हे पडलेले एक कोडेच आहे. चला तर मग जाणून घेऊया किल्ल्याची रचना. या गडाचे 19 बुरुज समुद्रावर नजर ठेवून उभे आहेत. बुरुजांवर अजूनही भव्य तोफा दिसतात. त्यातील एक आहे काळाल बांगडी तोफ. म्हणतात की ही तोफ जेव्हा डागली जायची तेव्हा तिचा आवाज समुद्रापलीकडे गावापर्यंत पोचायचा. या किल्ल्यावरची अजून एक कथा मी तुम्हाला सांगतो. जसं की शत्रू कितीही मोठा असला तरी समुद्रांच्या लाटांचा वापर या किल्ल्याच्या संरक्षणासाठी केला जायचा आणि या बाबतीत या किल्ल्याचा किल्लेदार सिद्धी जोहर खूपच चालाक आणि तीक्ष्ण होता. लाटांवर उभा राहून लढणारा हा गड म्हणजे समुद्राचा खरा सिंहच. मित्रांनो, अजून एक दंतकथा आहे जी मला तुम्हाला आवर्जून सांगावी वाटते, जी आम्हाला ह्या प्रवासातच कळाली. केतनने सुजितला प्रश्न विचारला होता की हा किल्ला कसा बांधला असेल, तर त्यावर त्याने जे उत्तर दिले ते इतके हास्यास्पद होते की ते मी मरेपर्यंत विसरणार नाही. आणि जे की असे होते, तो म्हणाला की भाई अरे हा किल्ला बांधण्यासाठी 22 वर्ष लागली होती आणि जेव्हा भरती यायची त्यावेळेस लोक घरी जायचे आणि ज्यावेळेस ओटी यायची त्यावेळेस परत किल्ल्याचे बांधकाम करायला लागायचे आणि ही अशी प्रोसेस चालूच होती. हे उत्तर ऐकून आम्ही सगळे चकितच झालो आणि खूप हसू लागलो. पण हा झाला मस्करीचा भाग. पण आज आपण बोटीतून गडावर जातो, लांबून दिसणारे तट आणि बुरुज पाहून मनात आपसुकच प्रश्न येतो, इतक्या वर्षांपूर्वी लोकांनी हा गड समुद्राच्या मध्यभागी कसा बांधला असेल? गडावर पाऊल टाकले की प्रत्येक दगड, प्रत्येक दरवाजा आपल्याला भूतकाळात घेऊन जातो. तर मित्रांनो, हा होता जंजिरा किल्ल्याचा इतिहास, थरारक किस्से आणि दंतकथा. हा गड फक्त दगडांचा ढिगारा नाही, तर अजिंक्यतेचा, शौर्याचा आणि धैर्याचं प्रतीक आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण पुढच्या व्हिडिओत आपण पुन्हा भेटणार आहोत अशाच एका नवीन ऐतिहासिक प्रवासात. तोपर्यंत जय महाराष्ट्र.